व्यक्तिमत्व, उत्तुंग कर्तृत्व ज्यांच्या ठाई आहे स्थित, सुसंस्कृत आचरण, निस्वार्थी समाजकारण ज्यांच्या जगण्याची आहे रीत, असे आपले माननीय मुख्याध्यापक आदरणीय श्री राऊत सर हे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते. ज्योत तेवते समतेची, त्यागाची, स्वातंत्र्याची, ज्योत तेवते क्रांतीची आणि समर्पणाची, ध्वज प्रतीक बलिदान, शांती समृद्धीचे प्रतीक, गतिमानतेचे आणि एकतेचे. मी विचारमंचावरील सर्व मान्यवरांना, प्रमुख पाहुण्यांना विनंती करते की भारतीय स्त्री शिक्षणाच्या स्त्रीमुक्तीच्या प्रणेत्या, प्रथम शिक्षिका, मुख्याध्यापिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करावा. एकदा म्हणाला, मी जाणार रजेवर, भागेल का तुमचं नुसतं विजेवर? सांगा सांगा माझं काम मनापासून कोण करेल? उजाडाचा वसा माझा, उजेडाचा वसा माझा पुढे कोण चालवील? सारे दिवे चपापले, सारे दिवे चपाकले, पटकन मागे सरकले. इवल्याशा पंतीने बोट आपले उचलले. सूर्यदेवा, सूर्यदेवा, मी माझ्या परीने उजेड देईन, जमेल तेवढं काम मी तुझं करीन. हसला सूर्यदेव, हसला सूर्यदेव समाधानी होऊन, शाबास ग पंती, आली तू धावून. वारसदार माझी खरी तू, जगाला पण कळू दे तुझा निस्वार्थ हेतू. तेव्हा नाही होता आलं सूर्य तरी हरकत नाही, पण पंती होण्याचं भाग्य मात्र डावलायचं नाही, पंती होण्याचं भाग्य मात्र डावलायचं नाही. असो, मान्यवरांच्या हस्ते येथे प्रतिमापूजन संपन्न झालेलं आहे.
आदरणीय निकम.
चांगला मन मंदिरात करीतो प्रेम भावे आपले स्वागत या विद्या मंदिरात. अतिथी देवो भव म्हणून फक्त पुष्पगुच्छाने स्वागत पुरेसं ठरणार नसल्याने आम्ही शब्दसुमनांनी स्वागत करत आहोत. सानी सदसा पम पद पा ग रे ग म गा रे नी सा आ आ आ आ. स्वागतम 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 स्वागतम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. मन मोतियन की माला गूंथे, हृदय कमल के फूल खिलाए. मन मोतियन की माला गूंथे, हृदय कमल के फूल खिलाए. प्रेम रंग रंगोली सजाए, प्रेम रंग रंगोली सजाए. उपचंद्रमाए प्रमोदितम प्रमोदितम प्रमोदितम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. आमंत्रित जो आप पधारे, धन्य भाग है आज हमारे. आमंत्रित जो आप पधारे, धन्य भाग है आज हमारे. फूलों से हम राह सजाए, फूलों से हम राह सजाए. शुभ घड़ी आई सुमंगलम सुमंगलम सुमंगलम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम. इतकी वर्ष सेवा केल्यानंतर प्रत्येकाच्या आयुष्यात न टाळता येणारा दिवस सेवानिवृत्तीचा. कामावर असताना सेवानिवृत्त झाल्यावर अनेक स्वप्ने पाहिलेली असतात, पण न कळत हा दिवस आल्यानंतर अनेकांच्या डोळ्यात पाणी तरळते. माणसाच्या परिचय परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानेच होते. आजचे आपले सत्कार मूर्ती, उत्सव मूर्ती आदरणीय माननीय श्री करंगळे सर यांचा परिचय मी एका कवितेमध्ये गुंफला आहे, तो मी आता सादर करत आहे. एक मे एकोणावीसशे सहासष्टचा दो तो दिवस. एक मे एकोणावीसशे सहासष्टचा तो दिवस कन्नडमधील नागापूर गाव.
शेतकरी कुटुंबातील छबाबाई आईंच्या पोटी जन्म. श्री कैलास शंकर करंगळे सरांचं नाव. परिवारात सात भाऊ दोन बहिणी. सर आहे शांत प्रेमळ स्वभावाचे धनी. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीचा तो विवाह सोहळा. सौभाग्यवती भाले मॅडम म्हणजे सरांच्या अंगणातला प्राजक्ताचा सडा. अत्यंत हुशार, मनमिळाऊ, प्रेमळ पत्नीरूपी मिळालाय पवित्र असा घडा. सरांचं शिक्ष शिक्षण एम ए बी एड. सरांचं शिक्षण एम ए बी एड, सपत्नी गिरवलाय बी ए व एम एचा धडा. सव्वीस जून एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी सव्वीस जून एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी कचनेर तांडा नंबर पाच शासकीय सेवेचा आरंभ. पहिलीच ती शाळा. एकोणावीसशे एक्क्याण्णवला नागापूर तालुका कन्नड, नंतर एकोणावीसशे नव्याण्णवला शेळगाव आणि मग दोन हजार सहाला चिकलठाणा येथे आली सरांची नाव. दोन हजार दोन हजार बारापासून लासूरगाव, बारा वर्षे सेवा एक तपच खास किनाऱ्यावर विसावण्याचा. पस्तीस वर्ष दहा महिने पाच दिवसांचा हा सेवेचा प्रवास. सुखद तरी संपणारी ही वाट, या वाटेसोबतच जन्मणारी नवी पहाट. शांत, संयमी, हुशार श्री सचिन देवरेजींना मान आहे जावयाचा. महावितरणमध्ये टेक्निशियन म्हणून भार वाहतात कामाचा. त्यांना दिलाय सरांनी अश्विनी ताई रूपी तुकडा काळजाचा. आणि या वेलीवरचं फुल म्हणजे वेदांत लाडका आहे आजी आजोबांचा. ज्येष्ठ सुपुत्र स्वप्नील सर. ज्येष्ठ सुपुत्र स्वप्नील सर चिमणापूर येथे आहेत शिक्षक, परिवाराचा हर्ष. आणि द्वितीय चिरंजीव संकेत याने गाठले बीटेकचं अंतिम वर्ष. शांत, चपळ इंजिनियर नेहाताई लाडाची सून, आजी बाबांच्या कुशीत बसून बाळ विराज दाखवतोय गुण. वेदांत विराजच्या किलबिलाटात जावा सुखाचा काळ हीच इच्छा. अश्विनीताई नेहाताईंना स्पर्धा परीक्षेत यश मिळो हीच प्रशालेकडून सदिच्छा. सर, जगा नव्याने तुम्ही ही सेकंड इनिंग, जगा नव्याने तुम्ही सेकंड इनिंग. तुम्हाला सेवापूर्तीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सेवापूर्तीच्या खूप खूप शुभेच्छा.